रामायणाच्या संबंधामध्ये कथा सांगतात. रामचंद्र प्रभूची भार्या सीता मातोश्री, रावणाने तिचं अपहरण केलं. अपहरण केल्यानंतर तिला अशोक वाटिकेमध्ये ठेवलं होतं. अशोक वाटिकेत सीता असताना तिच्या रक्षणाकरता ज्या राक्षसी होत्या त्याच्यामध्ये त्रिजटा मुख्य होते आणि त्या त्रिजटेला एका दिवशी स्वप्नात काही दिसले नसल्यामुळे तिला सीतेच्याबद्दल अनुकूल बुद्धी झाली. सीतेबद्दल अनुकूल बुद्धी झाल्यामुळे सीतेला ते वारंवार समजावून सांगायचे, काळजी करू नको सीते, रामप्रभू इथे येणार आहेत, रावणाचं पारिपत्य करणार आहेत, सगळे राक्षस मरणार आहेत, रामप्रभू तुला घेऊन जाणार आहेत, तुझा स्वीकार करतील देव, तुला चिंता वाटायचं कारण नाही, रडू नको रडू नको, असं तिला समजावून सांगायचे. तिच्या समजावून सांगण्याचा परिणाम सीतेच्या अंतःकरणावर व्हायला लागला. सीतेचा शोक शांत होत चालला. एका दिवशी संध्याकाळच्या वेळेला असं सीतेला समजावून सांगून या त्रिजटेनं सांगितलं, मी गृहस्थाची बायको आहे, त्याच्यामुळे मला आता संध्याकाळच्या वेळेला नवऱ्याला भाकरी करून घालायला घरी जावं लागणार आहे, मी जाते, रात्रभर सोबत राहते पतीच्या, सकाळी परत तुझ्या सेवेत येते, पण रात्रभरात मी तुझ्याजवळ नाही म्हणून शोकाकुल व्हायचं नाही, मी सकाळी येईपर्यंत शांत राहा, पुढे समजून सांगायला मी येणारच आहे, असं त्रिजटेनं सांगितलं. त्रिजटा आपल्या घरी गेली. दुसऱ्या दिवशी जेव्हा सीतेच्याकडे भेटायला आले तेव्हा नेहमीच्या पेक्षा जास्त शोकाकुल असलेली सीता तिला दिसली. सीतेचं रडणं वाढलेलं. काय झालं सीते, रडायला काय कारण आहे? सीतेला तिने विचारलं, मी तुला सांगते रामप्रभू इथे येतील, त्याच्यावर तुझा विश्वास नाही का? विश्वास आहे म्हणे. प्रभू रावणाचं पारिपत्य करतील हे तुला पटत नाही का? पटतं म्हणे. सगळे राक्षस प्रभूच्याकडून मारले जाणार आहेत, दुष्टांचं निर्दलन देवाच्याकडून होणार आहे, याच्यावर विश्वास आहे की नाही? आहे म्हणे. ते प्रभूची ताकद आहे ना, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम समर्थ रामराय आहेत ना, सगळं मान्य. मग रडतेस कशा करता आता? रडायचं काय कारण? मी सांगितलं ना तुला समजून काही शोकाचं कारण नाही म्हणून, कशामुळे तुला परत रडू आलं? सीतेनं सांगितलं, आज वेगळं कारण आहे म्हणे. काय? ते समोरचं झाड बघ म्हणे, ते झाड बघून रडू आलं. झाडाला बघून रडायला काय झालं? त्या झाडावर असलेलं मातीचं घर बघ म्हणे, ते मातीचं घर एका भिंगुरटीनं मातीचं घर केलं, ते घर बघून, अरे ते घर बघून तरी रडायला काय झालं? वेड्यासारखे काहीतरी बोलायला लागलीस तू. नाही म्हणे, त्या घरातली ती भिंगुरटी बघ म्हणे, त्या भिंगुरटीला बघून मला रडू आलं. काय भिंगुरटीला बघून रडायचं कारण बाई? भिंगुरटी अनेक भिंगुरट्या तुला आजपर्यंत दिसल्या नाहीत का? याच भिंगुरटीला बघून तुला रडायचं कारण काय? सीतेनं सांगितलं, काही दिवसाच्या पूर्वी ही भिंगुरटी भिंगुरटी नव्हती, या घरात दुसरी भिंगुरटी राहत होती. त्या भिंगुरटीनं एक आळी पकडून आणली होती आणि त्या आळीला ती येता जाता चावत राहिली आणि त्या चावण्याचा परिणाम त्या आळीला सतत भिंगुरटीचं चिंतन घडलं आणि भिंगुरटीचे चिंतन घडण्याच्या योगानं ती आळी आळी न राहता आज भिंगुरटी झाली. हे पाहून मला रडू आलं. आळी आळीपणानं राहतच नाही तर आळीची भिंगुरटी होऊन जाते, हे पाहिल्याच्या नंतर मला रडू आलं. त्याच्यात ते त्रिजटा म्हणायला लागले, काही कारण समजत नाही म्हणे सीते. अगं आळी होती भिंगुरटी झाली, याच्यात तरी तुला रडायचं कारण काय? त्याचं कारण सांगत असताना सीता जे बोलली ते फार महत्त्वाचं आहे बरं का. एका सुभाषितामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे, कीटोयं भ्रमरी भविष्यति निदिध्यासैर्यथाहं तथा सियामेवं रघुनंदनोपि त्रिजटे दाम्पत्य सौख्यंगतं शोकं मा वह मैथिलेंद्र तनये तेनापि योगः कृतः सीता सोपि भविष्यती ती तरले तन्नो मतं जानकी. त्रिजटेचा आणि सीतेचा संवाद झाला. सीता म्हणते हा कीट म्हणजे ही आळी भिंगुरटी झाली हे पाहिल्याच्या नंतर मला वाईट वाटायचं कारण असं आहे, या आळीला ती भिंगुरटी येता जाता चावत राहिली आणि चावण्याचा परिणाम त्या भिंगुरटीचं सतत चिंतन त्या आळीला घडत राहिलं. आता येईल चावेल, आता येईल चावेल, आता येईल चावेल, नामा म्हणे भये लागलेसे ध्यान, असं झालं. आणि सदा सर्व काळ त्या भिंगुरटीचं चिंतन घडल्याचा परिणाम काय झाला? आळी आळी न राहता भिंगुरटीच्या चिंतनानं भिंगुरटीच होऊन गेली. आळीची भिंगुरटी झाली हे पाहिल्यावर वाईट वाटतं. काय सीते, त्याच्यात वाईट वाटायसारखं काय? <clears throat> त्रिजटेला सीतेनं समजावून सांगितलं, ज्याप्रमाणे ही आळी भिंगुरटीचं चिंतन करत होती त्याप्रमाणे इथं बसून मी सतत रामाचं चिंतन करते. त्याच्यामुळं काय व्हायचं म्हणे, आळी जर भिंगुरटीचं चिंतन करून भिंगुरटी होत असेल तर सतत रामाचं चिंतन करून मी जर राम झाले तर तो एक राम आणि मी एक राम, सीतारामाची जोडी गेली की म्हणे. दाम्पत्य सौख्यंगतम, आमचा दंपतीचा आनंद गेला, नवरा बायकोचा आनंद आमच्यातला गेला की नाही, असं होऊ नये म्हणून मला वाईट वाटलं म्हणे. मी चिंतन करायला लागले ना, तिनं त्या आळीनं जसं चिंतन केलं होतं तसं माझंही चिंतन चालू आहे ना. मग आळीची जर चिंतनाच्या योगानं भिंगुरटी होऊ शकते तर इथं बसून सीतेनं रामाचं चिंतन केलं तर सीतेचा राम व्हायचा नाही का? त्रिजटेनं सांगितलं हो म्हणे, बरोबर आहे तुझं म्हणतं, तरी शोकाचं कारण नाही. शोकम्मा वह मैथिलेंद्र तनये, <clears throat> तुला शोक करण्याचं कारण नाही. काय का कारण नाही? तेनापि योग कृतः. त्याला समजावून सांगत असताना त्रिजटेनं सांगितलं, इथं बसून तू जसं रामाचं चिंतन करतेस तसं तिथं राहून राम तुझं चिंतन करतात म्हणे. म्हणजे काय होणार हो? रामाची सीता आणि सीतेचा राम होईल, जोडी मात्र कायम आहे. भिंगुरटीच्या चिंतनानं आळीची भिंगुरटी होते. हे सगळी उदाहरणं आपल्याला काय सांगतात? चिंतने चिंतने तद्रूपता, आपण ज्याचं चिंतन करतो त्याचं स्वरूप आपल्याला प्राप्त होतं. म्हणून कीर्तनात बसून घरचं चिंतन करू नका. घरचं चिंतन केलं की आपल्याला घरचं रूप प्राप्त होतं. इथं बसून आपण नवरा जरी असलो तरी चिंतन करून घरी जाता जाता बाई होऊन जातो आपण, बायको. असं होऊ नये. चिंतन तसं लागलं तर तसं होईल ना, पण कसं ते घरी बसून ते आपलं चिंतन करीत असतील तर मग चालतं. चिंतने चिंतने तद्रूपता, चिंतनाचा परिणाम काय असतो? तद्रूपता प्राप्त होणं. ज्याचं चिंतन करतो त्याचं स्वरूप प्राप्त होणं हा चिंतनाच्या फलश्रुतीचा भाग झाला.